कुडाळ शहरामध्ये राजमाता जिजाऊ चौकामध्ये भाजी विक्रेत्यांमध्ये शाब्दिक बाचाबाची होऊन नंतर हाणामारी झाली. या प्रकरणी अद्याप पोलीस ठाण्यामध्ये कोणतीही नोंद करण्यात आलेली नाहीये. उशिरापर्यंत जखमी मोहम्मद अली सुलतान बागवान यांची फिर्याद घेणं सुरूच होतं. कुडाळचा आज आठवडा बाजार, या बाजारानिमित्त राजमाता जिजाऊ चौक इथं भाजी विक्री करण्यासाठी अनेक विक्रेते येत असतात. यामध्ये मोहम्मद अली सुलतान बागवान हे भाजी विकत असताना त्यांच्याजवळ इरफान काजरेकर हा सुद्धा स्वीट कॉर्न विकत होता. मोहम्मद अली सुलतान बागवान यांच्या मुलीला इरफान काजरेकर यानं शिवीगाळ केली. याचा जाब विचारण्यासाठी ते गेले असता त्याने हातातल्या धारदार शस्त्रानं त्यांच्या कानाखाली वार केला. त्यांना तत्काळ ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आलं. त्यानंतर ओरोस जिल्हा रुग्णालयामध्ये अधिक उपचारासाठी पाठवण्यात आलं. याबाबत फिर्याद घेण्यासाठी कुडाळ पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी ओरोस जिल्हा रुग्णालय इथं दाखल झाले होते. उशिरापर्यंत कुडाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. दरम्यान इरफान काजरेकर यांनी दिलेल्या माहितीनुसार स्वीट कॉर्न कमी दरात विकत असल्याचा मोहम्मद अली सुलतान बागवान यांना राग आला आणि ते त्याच्या दुकानाजवळ जाऊन त्याला जाब विचारायला लागले. तेव्हा मी त्यांना ढकललं आणि ते जखमी झाले असं त्यानं सांगितलं. ही बाचाबाची आणि त्यानंतर या बाचाबाचीचं रूपांतर हाणामारीत झालं. आता मोहम्मद अली सुलतान बागवान यांनी फिर्याद दिल्यानंतर पुढील कारवाई पोलीस करणार आहेत.